कोकाटे खरं तर याच्यापूर्वी सुद्धा अनेकदा वादग्रस्त विधानांमुळे चर्चेमध्ये आलेले आहेत आणि जेव्हा जेव्हा Manikrao Kokate यांच्या संदर्भातली गोष्ट समोर येते तेव्हा तेव्हा त्यांचे कार्यकर्ते जे ते प्रामुख्याने समोर येताना पाहायला मिळतात. आज सुद्धा जेव्हा सदनिकेच्या संदर्भातली महत्त्वाची सुनावणी जेव्हा कोर्टामध्ये चालू आहे तेव्हा कोर्टाच्या परिसरामध्ये मोठ्या संख्येने कोकाटे यांचे समर्थक जे ते आलेले आहेत. कोकाटे सध्या मुंबईच्या लीलावती रुग्णालयामध्ये दाखल आहेत, त्यांच्यावरती उपचार चालू आहेत, त्यांचे कुटुंबीय खरं तर त्या ठिकाणी आहेत आणि अशा वेळी कोर्टामध्ये सुद्धा त्यांचे समर्थक मोठ्या खरं तर प्रमाणामध्ये जमा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांना आवरण्यासाठी किंवा एकूणच परिस्थिती नियंत्रणात राहावी यासाठी कोर्टाच्या परिसरामध्ये मोठ्या संख्येने पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा करण्यात आलेला आहे. मात्र आता आपण जर पाहिलं तर सध्याची परिस्थिती आटोक्यात आहे. कोर्टामध्ये न्यायालयाच्या समोर न्यायमूर्तींच्या समोर महत्त्वाचा युक्तिवाद चालू आहे आणि आपण पाहत आहोत की Ravindra Kadam यांच्याकडून आपण जर पाहिलं तर कुठेतरी Manikrao Kokate यांची बाजू लावून धरण्याचा एक प्रयत्न केला जात आहे. जे म्हाडाकडून अलॉटमेंट लेटर घराच्या संदर्भात Manikrao Kokate यांना देण्यात आलं होतं तेव्हाचा त्यांचा जो उत्पन्नाचा जो मुद्दा आहे त्याच्यावरती खरं तर चर्चा घडताना पाहायला मिळते. सध्या आपण बघितलं जे वार्षिक मिळकत होती 98 मधली ते 94 मधली, याच्यामध्ये आपण जर पाहत आहोत की जे सगळं स्पष्टीकरण आहे ते वकिलांच्या माध्यमातून दिलं जात आहे. जर उत्पन्नामध्ये काही बदल होत असेल तर सदनिकेचा जो ताबा आहे तो सोडावा लागेल अशा पद्धतीचा कुठेही उल्लेख खरं तर नियमावलीमध्ये आहे का याच्या संदर्भातली सुद्धा एक सविस्तर चर्चा खरं तर कोर्टरूममध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे पुढे या सुनावणीमध्ये काय होतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. जे सरकारी वकील आहेत त्यांच्याकडून कोणता मुद्दा उपस्थित केला जातो हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि कोर्टरूमच्या परिसरामध्ये मोठ्या संख्येने जे सगळे समर्थक या ठिकाणी जमलेले आहेत ते Manikrao Kokate यांच्या समर्थनार्थ आहेत. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आपण बघतो की कुठेतरी सरकारने आधीच खरं तर Manikrao Kokate यांचा राजीनामा घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आता कोर्टामधल्या सुनावणीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. जर कोर्टामधला हा जो निकाल Manikrao Kokate यांच्या विरोधात गेला तर मात्र कोकाटेंना कोणत्याही क्षणी अटक होईल अशा पद्धतीची एक शक्यता जी ती सध्या वर्तवली जात आहे. मात्र कोकाटे सध्या लीलावती रुग्णालयामध्ये दाखल असल्यामुळे त्यांच्यावरती उपचार सुरू असल्यामुळे डॉक्टरचा सल्ला घेऊन पोलीस जे आहे ते पुढील कारवाई जी आहे ती करतील अशा एका पद्धतीने सांगितलं जात आहे. त्याच्यामुळे कोर्टाच्या या निर्णयाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. पुढची काय युक्तिवाद होतो, पुढची काय सुनावणी होते हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच रुपाली, तुम्ही म्हणालात की मोठ्या संख्येने समर्थक कोकाटेंचे बाहेर जमा झालेले आहेत. या समर्थकांची काही प्रतिक्रिया आपल्याला मिळू शकलेली आहे का? कारण एवढ्या मोठ्या घोटाळ्यामध्ये आपल्या नेत्याचं नाव येत आहे असं म्हटल्यानंतर या समर्थकांचं नेमकं काय म्हणणं आहे?
नाही, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कोर्टाच्या परिसरामध्ये मोठ्या संख्येने समर्थक जे आहेत ते जमा झालेलेच आहेत. मात्र सध्या युक्तिवाद सुरू आहे आणि त्याच्यामुळे कोणत्याही समर्थकाकडून कोणतेही विधान जे आहे ते केलं जात नाहीये. मात्र आपण बघितलं की कोर्टाचा जो निर्णय असतो तो अंतिम असतो आणि त्याच्यामुळे कोर्टाच्या निर्णयाकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. जोपर्यंत कोर्टाचा निकाल येत नाही तोपर्यंत कोणतीही भूमिका कार्यकर्त्यांकडून घेतली जाणार नाही, अशा पद्धतीची आपण बघतो की एक प्रतिक्रिया आहे ती खरं तर कार्यकर्त्यांकडून येताना पाहायला मिळत आहे. मात्र मोठ्या संख्येने त्या कोकाटेंचं समर्थन करण्यासाठी हे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते जमल्याचं आपल्याला दिसतं आहे. मात्र आपण जर बघितलं या संपूर्ण प्रकरणामध्ये तर कोकाटे यांच्यावरती सदनिकेच्या व्यवहारासंदर्भात जे सगळे आरोप झालेले होते आणि त्याच्यामुळे कुठेतरी कोकाटे यांची अडचण खरं तर होताना पाहायला मिळत होती आणि त्याच्याचमुळे आपण बघतो की सरकारकडून त्यांचा राजीनामा सुद्धा घेतला गेलेला आहे. मात्र रुग्णालयामध्ये दाखल असताना आता कोर्टाचा निकाल अतिशय महत्त्वाचा आहे. समर्थक कितीही मोठ्या संख्येने जरी जमा झाले असले तरी सुद्धा कोर्टाचा निकाल जर कोकाटे यांच्या विरोधात गेला तर मात्र कोकाटे यांच्यावरती अटकेची कारवाई होणार का, याच्याबद्दल एकंदरीतच कार्यकर्त्यांमध्ये चिंतेचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.